मिर्झापूरच्या दुसऱ्या पार्टचा शेवटचा सीन. मुन्ना भैयाचा जीव जातो आणि आपल्याला वाटतं स्टोरी संपली, पण स्टोरी संपत नाही. कालीन भैया, त्याची बायको, त्याचा पुतण्या, त्याची सून यांचा किस्सा बाकी असतो आणि गुड्डू पंडितचाही. आता नुकताच मिर्झापूरच्या तिसऱ्या सीझनचा ट्रेलर आलाय. या ट्रेलरमध्ये सगळे कार्यकर्ते दिसतात. अगदी शेवटच्या दहा सेकंदात कालीन भैया सुद्धा दिसत नाही तो मुन्ना भैया. मागच्या दोन सीझनमध्ये भौकाल माजवणारा मुन्ना भैया. आता मुन्ना भैया मरताना दिसला म्हणजे तो सिरीजच्या तिसऱ्या पार्टमध्ये दिसणारच नाही असं म्हणता येत नाही, कारण सिरीज आहे, काही होऊ शकतं. पण खऱ्या आयुष्यातही एक मुन्ना भैया होता जो मेला असं खुद्द पोलिसांना वाटलेलं, पण त्यानं डोळे उघडले, पुन्हा मिटले, पण पूर्वांचलमध्ये दहशत बसवून. ही स्टोरी मुन्ना बजरंगीची, खऱ्या आयुष्यातल्या मुन्ना भैयाची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. उत्तर प्रदेशच्या जौनपूर जिल्ह्यात राहणाऱ्या पारसनाथ सिंह यांना चार मुलं होती. यातल्या तिसऱ्या मुलाचं नाव त्यांनी ठेवलेलं प्रेमप्रकाश. पारसनाथ सिंह यांची घरची परिस्थिती गरिबीची, त्यामुळं त्यांचा तिसरा मुलगा प्रेमप्रकाश शिक्षण सोडून कार्पेट विणायचं काम करायला लागला. हिंदीत सांगायचं तर कालीन विणायचं काम करायला लागला. पारसनाथ यांना वाटलं आपलं पोरगं मार्गी लागलं, पण या प्रेमप्रकाशच्या डोक्यात वेगळी चक्र फिरत होती, गुन्हेगारी विश्वाची, हत्यारांच्या आवडीची. पुढे जाऊन मिर्झापूरचा सगळ्यात मोठा डॉन झालेल्या प्रेमप्रकाशची गुन्हेगारीमधली एंट्री झाली रागामुळं. सोळा सतरा वर्षांचा प्रेमप्रकाश आपल्या काकांसोबत गावाला गेला होता. तिथं काकांचा एका माणसाशी पैशावरून वाद झाला आणि त्यानं काकांना शिवीगाळ केली. प्रेमप्रकाशने बघितलं ते डोक्यात राग घेऊन बाहेर पडलं. अडीचशे रुपयात एक गावठी कट्टा खरेदी केला आणि पुन्हा गावात येऊन काकाला शिव्या देणाऱ्याचा गेम वाजवला. सगळं गाव हादरलं. प्रेमप्रकाशला कालीन शिवण्यात न मिळणारी किक इथं मिळाली. मग त्याचं नाव एका प्रकरणात पुढं आलं, दरोडा आणि खून. त्याची पोलीस रेकॉर्ड्स मधली पहिली एंट्री, ज्यामुळं त्यानं दोन गोष्टी जमवल्या. पहिली, आपलं नेटवर्क वाढवायला सुरुवात केली आणि दुसरी, स्वतःचं नाव बदललं. प्रेमप्रकाश झाला मुन्ना बजरंगी. साडेपाच फूट उंचीचा, जाड मिशी असलेला आणि केस जात आलेला मुन्ना बजरंगी बघून कोणाला भीती वाटायची नाही, पण त्याच्या डोक्यात विखार होता आणि हातात बंदूक. आता सिरीजमध्ये मुन्ना भैयाला गॉडफादर म्हणून त्याचे वडील असतात. मुन्ना बजरंगीला गॉडफादर शोधायचा होता, जो त्याला सापडला गजराज सिंग मध्ये. गजराज सिंग बाहुबली नव्हता, पण नाव कमवलेला डॉन होता. मुन्ना त्याच्या गँगमध्ये सामील झाला. तिथं त्याला स्कोप मिळाला, कारण मुन्ना बजरंगी हे नाव आता हत्यांच्या केसमध्ये यायला लागलं. जौनपूरमध्ये त्यानं एका बिझनेसमॅनला उडवलं, एका भाजप नेत्याचा खून केला. मुन्ना गुन्हेगार म्हणून प्रस्थापित झाला, पण तरीही त्याचा गॉडफादरचा शोध संपलेला नव्हता, जो संपला जेव्हा अनिल सिंह आणि कलाम या त्याच्या मित्रांनी त्याची ओळख एका माणसाशी करून दिली. हा माणूस फक्त पूर्वांचल मधलाच नाही तर सगळ्या उत्तर प्रदेशमधल्या गुन्हेगारी विश्वाचा बादशाह होता. जेलमधून निवडणूक जिंकणारा, घराबाहेर लोकांचा दरबार भरवणारा मुख्तार अन्सारी.
साधारण नव्वदच्या दशकात मुख्तार आणि मुन्ना बजरंगी भेटले. काही काही लोक असंही सांगतात की एकदा मुन्नाला गोळी लागली होती, तेव्हा मुख्तारनं स्वतःचा जीव धोक्यात घालून त्याची मदत केली आणि मुन्ना मुख्तारचा शागिर्द बनला. आता मुन्नाला वर चढायला पायरी हवी होती आणि मुख्तारला पुढे ढकलायला प्यादा, पण मुन्ना बजरंगी प्याद्याच्या पुढचा निघाला. आपल्या डोक्यावर मुख्तार अन्सारीचा हात आहे याची जाणीव झाल्यावर मुन्ना आणखी सुसाट सुटला. काकाला शिव्या दिल्या म्हणून गावठी कट्टा आणणाऱ्या मुन्नाच्या हातात आता आधुनिक शस्त्र खेळत होती आणि निव्वळ गोळीबार करून दहशत बसवणारा मुन्ना आता सरकारी कंत्राट, ऍडमिशन, नोकऱ्या, निवडणुका अशा व्हाईट कॉलर धंद्यात आला होता. मुख्तारसाठी सुपारी वाजवण्याचं काम करायला लागला. कैलास दुबे सारख्या तगड्या राजकीय नेत्याला मारण्यासाठी मुन्नानं ए के फोर्टी सेव्हन वापरली. पूर्वांचलमधून त्याची गुन्हेगारी वाराणसीपर्यंत पसरली. मुन्ना बजरंगी हे दहशतीचं दुसरं नाव ठरलं. स्टुडंट लीडर वगैरे तर मुन्ना समोर उभे सुद्धा राहत नव्हते. अशातच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मुन्नाच्या आयुष्यात दोन ट्विस्ट आले, एक प्रेम प्रकरणाचा आणि दुसरा मृत्यूचा. असं सांगण्यात येतं की मुन्नाचं तो चौदा वर्षांचा असतानाच लग्न झालं होतं, पण यानंतर तो पुन्हा प्रेमात पडला सीमा सिंहच्या. या दोघांची लव्ह स्टोरी फिल्मी होती, पण लग्न झाल्यानं सक्सेसफुल ठरली. एका बाजूला गुन्हेगारी विश्वात वाढलेली दहशत, नव्या लग्नाचे, नव्या प्रेमाचे गुलाबी दिवस, सगळं काही निवांत. दुसऱ्या बाजूला या गुलाबी विश्वात रंगलेल्या मुन्ना बजरंगीच्या आयुष्यात आणखी एक गोष्ट घडत होती त्याच्या नकळत. त्याच्यावर पोलिसांचा ट्रॅप लागत होता. मुन्नानं एकदा दोनदा पोलिसांना चकवलं, पण तो एस टी एफला सापडला. गोळीबार झाला. दुसऱ्या दिवशी बातमी आली, मुन्ना बजरंगी पोलीस एन्काउंटरमध्ये ठार. सिरीजमध्ये गुड्डू पंडितच्या गोळ्यांनी मुन्ना भैयाचा अंत केला. तो टीजरमध्ये दिसला नाही. इथं मुन्ना बजरंगीनं पोलिसांच्या सतरा गोळ्या खाल्ल्या होत्या. त्याला डायरेक्ट पोस्टमार्टमच्या टेबलावर ठेवतील अशी त्याची अवस्था झाली होती. पण प्रत्यक्षात झालं काय, तर मुन्ना बजरंगीनं डोळे उघडले. त्याच्या शरीराची चाळण झाली असं वाटत होतं. पोस्टमार्टमची तयारी सुरू झालेली आणि हा डोळे उघडून पोलिसांकडे, डॉक्टरांकडे बघत होता. मुन्ना बजरंगी वाचला होता. दुसरं आयुष्य मिळालं म्हणून मुन्ना बजरंगी चांगल्या मार्गाला लागला असं काही घडलं नाही. पोलिसांनी त्याला अटक करून तिहारमध्ये टाकलं आणि दोन हजार दोन मध्ये मुन्ना बजरंगी जेलच्या बाहेर सुद्धा आला. आधी मुख्तार अन्सारीनं त्याला मुंबईमध्ये सेफ ठेवलं, पण तिकडं इलेक्शनमध्ये भाजपच्या कृष्णानंद राय यांनी मुख्तारचा भाऊ अफजल अन्सारीला हरवलं. राय यांचं वजन वाढायला लागलं आणि दोन हजार पाच मध्ये मुख्तारनं आपलं प्यादं बाहेर काढलं. त्यानं मुन्ना बजरंगीला सुपारी दिली कृष्णानंद राय यांची. विशेष म्हणजे तेव्हा मुख्तार जेलमध्ये होता, मुन्ना जेलमधून बाहेर आलेला, पण राय यांची हत्या झाली. त्यांच्या हत्येवेळी चारशे राऊंड फायर झाल्या. राय यांच्या शरीरात गोळ्या सापडल्या सदुसष्ट. शूटर कोण होता? तोच साडेपाच फूट उंचीचा जाड मिशीचा मुन्ना बजरंगी. कृष्णानंद राय यांच्या हत्येनंतर मुन्ना बजरंगीची वाटचाल स्वतःच बाहुबली होण्याकडे सुरू झाली.
जलवा है हमारा यहाँ असं म्हणत त्यानं कित्येक खून पाडले. मुख्तार अन्सारीचा हात डोक्यावर असणारा मुन्ना बजरंगी आता लोकांच्या डोक्यावर हात ठेवायला लागला होता. पण पोलिसांनी त्याच्यावर बक्षीस लावलेलं. मुन्नाला माहित होतं उत्तर प्रदेशात राहिलो तर पुन्हा गेम होणार, पोलिसांकडून नाहीतर प्रतिस्पर्धी गुंडांकडून. त्यामुळे मुन्नानं आधार घेतला मुंबईचा. कोणी म्हणतं मुन्ना मुंबईत अंडरग्राऊंड झाला, नाव बदलून राहायला लागला, टॅक्सी चालवायला लागला, पण सुमडीत युपी आणि बिहारमधलं गणित कंट्रोल करायला लागला. बघता बघता त्याचं वर्चस्व वाढत गेलं आणि त्यानं ठरवलं राजकारणात यायचं. आता सिरीज मधला मुन्ना भैया भाषण करतो, दहशत दाखवतो, पण इलेक्शनमध्ये बायकोला पुढं करतो. हे कुठून सुचतं तर मुन्ना बजरंगी सुद्धा मुंबईत राहिला आणि त्यानं युपीत एका महिलेला उमेदवारी देण्याची तयारी सुरू केली. तिकीट भाजपचं होतं. याची भनक तेव्हा समाजवादी पक्षात असणाऱ्या मुख्तार अन्सारीला लागली आणि त्यानं मुन्नाच्या डोक्यावरचा हात काढला. प्याद म्हणून घेतलेला त्याचा माणूस आता वजीर बनायला बघत होता. साहजिकच मुन्नाच्या विरोधात कट होऊ लागले. एन्काउंटर स्पेशलिस्ट राजबीर सिंह यांचा खून केल्याप्रकरणी तो पोलिसांच्या रडारवर होता. त्याला टीप लागली की पोलिसांनी त्याच्याच एन्काउंटरचा प्लॅन आखलाय. त्यामुळं त्यानं स्वतःच्याच अटकेचं प्लॅनिंग केलं. त्याच्या तगड्या कनेक्शन्समुळं त्याला जेल ही सेफ जागा वाटत होती. दोन हजार नऊ मध्ये मुन्ना बजरंगीला मुंबईतून अटक झाली. पोलिसांना दिलेल्या कबुलीत त्यांना आपण चाळीस खून केल्याचं सहज सांगितलं आणि आपली प्रॉपर्टी जवळपास अडीचशे कोटींची असल्याची कबुली दिली. अडीचशे रुपयाचा गावठी कट्टा घेऊन गुंड झालेल्या मुन्ना बजरंगीनं साम्राज्य उभं केलं होतं. कोर्टात तारखा पडत होत्या, जेलमध्ये मुन्ना निवांत होता. त्याची सुनावणीची तारीख जवळ आली होती म्हणून त्याला झाशीच्या बागपत जेलमध्ये शिफ्ट करण्यात आलं. आणि नऊ जुलै दोन हजार अठराला बातमी आली मुन्नाचा जेलमध्ये खून झाल्याची. खून झालेला गोळ्या घालून. मुन्नाच्या खुनानंतर त्याच्या बायकोनं त्याला फेक एन्काउंटरमध्ये मारलंय असा आरोप केला. हे आरोप चांगलेच गाजले. मुख्तार अन्सारीचा यातला रोल काय होता हा प्रश्नही गाजला. पण मुन्ना बजरंगी कायमचा संपला होता, त्याला सेफ वाटणाऱ्या जेलमध्येच. खरं तर वेब सिरीज मधला मुन्ना भैया आपल्याला वाढीव वाटतो, पण त्याच्यापेक्षा जास्त दहशत या खऱ्या आयुष्यातल्या मुन्ना बजरंगीची होती. अडीचशे रुपयांचा गावठी कट्टा घेण्यापासून सुरुवात करत अडीचशे कोटींची प्रॉपर्टी कमावणारा साधा गुन्हेगार ते बाहुबली झालेला, पोस्टमार्टमच्या टेबलवर जिवंत झालेला मुन्ना बजरंगी खुंखार होता. पण त्यानं गावठी कट्ट्यापासून सुरू केलेली गुन्हेगारीची स्टोरी इटालियन पिस्तुलानं संपवली. मुन्ना बजरंगी नावाच्या गँगस्टरचा किरकोळीत दी एंड झाला. पिक्चरच्या किंवा वेब सिरीजच्या स्टोरीला शोभणार नाही असा.